पोलिसांनी केलेल्या मारहाणीत एका बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. हा तरुण बीटेकचे शिक्षण घेत होता. या मारहाणीची व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक कॉन्स्टेबल या तरुणाला पकडून उभा आहे, तर दुसरा त्याला काठीने मारहाण करत असल्याचे पाहायला मिळाले. ही घटना मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये घडली आहे. मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव उदित गायके असे आहे. या घटनेनंतर भोपाळ झोन दोनचे डीसीपी विवेक सिंह यांच्या सूचनेनुसार दोन्ही आरोपी कॉन्स्टेबलना निलंबित करण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघांना लवकरच अटक केली जाईल असे विवेक सिंह यांनी सांगितले. मृत विद्यार्थ्याच्या मित्राने या घटनेची माहिती दिली. तो म्हणाला, सर्व मित्र रात्री इंद्रपुरी परिसरात पार्टी करत होते. दीडच्या सुमारास घरी परतताना उदितने रस्त्याच्या कडेला असलेल्या पोलिसांना पाहिले. तो घाबरून एका गल्लीत पळून गेला. पोलिसांनी त्याचा पाठलाग केला आणि त्याला पकडून बेदम मारहाण करायला सुरुवात केली. जेव्हा उदितने हात जोडून पोलिसांकडे मला मारू नका असे म्हणत विनवणी केली, तेव्हा त्या दोघांनी उदितकडे दहा हजार रुपयांची मागणी केली. दोघे त्यांना मारहाण करत राहिले. त्यानंतर उदितला रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्याच्या शरीरावर अनेक जखमा होत्या असे उदितच्या मित्राने सांगितले. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर मृत्यूचे कारण समोर आले. त्याच्यावर हल्ला झाल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक तपासात पोलीस कॉन्स्टेबल दोषी आढळले आहेत. हत्येच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी माहिती डीसीपी विवेक सिंग यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.